रायगड जिल्ह्यात रायगड किल्ल्याजवळचे एक गाव आहे भिवघर. त्या गावात अगदी उन्हाळ्यात भर मे महिन्यामध्ये डोंगराच्या सगळ्यात वरच्या बाजात भागामध्ये पाण्याचे झरे मिळतात. असंच चित्र धुळे जिल्ह्यातल्या धुळे तालुक्यातल्या लामकानी गावांमध्ये सुद्धा हे चित्र पाहायला मिळतं, केवळ गवतामुळे. ह्या लोकांनी त्यांच्या डोंगराचं गवत संवर्धन केलं किंवा वाचवलं, अनेक वर्षे वाचवत आहेत आणि त्यातून त्यांना मिळालेले अनेक फायद्यांपैकी महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यांच्या डोंगरात किंवा त्यांच्या गावात भर उन्हाळ्यातसुद्धा मिळणारं पाणी. म्हणजे गवत राखलं म्हणजे काय, तर गवताला वनवे लागू दिले नाही. वनवे लागू नये म्हणून या लोकांनी जाळ रेषा आखल्या, गावात जागृती केली आणि ते गवत अजिबात जळू दिलं नाही, वनवा लागूच दिला नाही. लागलाच कधी वनवा तर ताबडतोब विझवलेला आहे, अशा अर्थाने ते गवत राखलं. ते गवत वाळल्यानंतर या गवताचं रूपांतर नंतर खतात होतं, ते खत जमिनीला मिळतं आणि त्यामुळे त्या जमिनीमध्ये मायक्रोब्स म्हणजे सूक्ष्मजीव वाढण्यासाठी मदत होते, जमिनीतले अन्नघटक वाढतात आणि त्यामुळे आजूबाजूचे झाडं वाढण्यासाठी याची मदत होते. बऱ्याच वेळा आपण डोंगरावर वृक्षारोपण करतो आणि ती झाडं वाढत नाही किंवा थोडीफार वाढत असताना वनव्यामुळे ती झाडं जळून होरपळून मरून जातात. त्यामुळे वृक्षारोपण न टिकण्याचं महत्त्वाचं कारण गवताला लागणारे वनवे. दोन गोष्टीने झाड होरपळतं आणि जळून जातं यामुळे तर होतंच, परंतु झाडाला त्या जमिनीमध्ये अन्नद्रव्य मिळणं मुश्किल होतं. परंतु गवत जर वाढलं आणि गवत ते सुकल्यानंतर त्याचं बनणारं जे खत आहे ते खतामुळे जमिनीमध्ये वाढणारे अन्नघटक आणि त्याचबरोबर वाढणारे मायक्रोब्स किंवा सूक्ष्मजीव यांच्यामुळे मोठ्या होणाऱ्या झाडांना अन्नघटक उपलब्ध होतात आणि मग ती झाडंसुद्धा वेगाने फोफावतात. अशा प्रकारे मग ह्या फोफावणाऱ्या झाडांचं सुद्धा ही मुळं जमिनीत वाढतात आणि ते सुद्धा नंतर जमिनीमध्ये पाणी मुरवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. तर मित्रांनो, गवताकडे दुर्लक्ष करू नका. हे वनवे रोखण्यासाठी विविध उपाययोजना करा. वनवे तुम्ही थांबवल्यामुळे गवताची वाढ, गवत तुम्हाला पशुधनासाठी होणार उप उपलब्धता आणि त्यातून वाढणारी झाडं. भिवघरच्या नागरिकांनी तर मला असंही सांगितलं की झाडं वाढल्यामुळे कधीकधी एखाद दोन वर्षे असं झालं की खूप पावसामुळे दरडी कोसळल्या आणि ह्या कोसळणाऱ्या दरडी वाढलेल्या झाडांना अडल्यामुळे दरड्या दरडीपासून सुद्धा गावाचं आणि तिथल्या जमिनीचं रक्षण झालं.